कोल्हापुरात पहिल्यांदाच डॉग फीडर संकल्प. कोल्हापूर शहरात पहिल्यांदाच भटक्या श्वानांसाठी डॉग फीडर हा अनोखा संकल्प डीएम फाउंडेशनच्या वतीने राबवण्यात आला आहे. डीएम फाउंडेशनचे फाउंडर दानिश मनेर यांनी हा संकल्प केरळ येथे पाहिला होता. असा संकल्प कोल्हापुरात नसल्याने दानिश यांनी डॉग फीडर हा संकल्प कोल्हापुरात ठिकठिकाणी राबवला आहे. आतापर्यंत हा संकल्प प्रतिभानगर, सम्राटनगर, दसरा चौक, ताराबाई पार्क, तलवार चौक अशा एकूण कोल्हापुरातील बारा ठिकाणी करण्यात आला आहे. केरळमधील श्वानांना खाद्यपदार्थ खाण्यासाठी डॉग फीडर ही एक अत्यंत उपयुक्त संकल्पना राबवलेली आहे. या फीडरच्या माध्यमातून लोकांनी श्वानांना खाद्यपदार्थ वितरित करण्याची स्वतंत्रता मिळते आणि त्यामुळे त्यांची आरामदायक जीवनशैली ही सुरक्षित ठेवण्यासाठी मदत होते. कोल्हापुरात हा संकल्प राबवल्याने श्वानांना घालण्यात येणारे खाद्यपदार्थ हे वाया जाणार नाहीत. तसेच पावसाळा सुरू झाल्याने श्वानांसाठी घालण्यात येणारे खाद्यपदार्थ पावसामुळे खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे या डॉग फीडरमुळे श्वानांचे खाद्यपदार्थही सुरक्षित राहील. माझा महाराष्ट्र, कोल्हापूर.
नमस्कार, मी अभिजित चव्हाण. सर्व प्रेक्षकांनी माझा महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.